नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 16 सप्टेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण हवामान प्रणालीला पाहिलं तर चक्राकार वाऱ्यांची स्थिती सुद्धा निवडलेली आहे. मात्र एक कमी दाबाचा पट्टा या ठिकाणी त्यामुळे सक्रिय झालेला आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हवा अशा प्रकारे दिशा बदलत आहे आणि त्यामुळे मराठवाड्याच्या भागामध्ये किंवा त्याच्या आसपासच्या भागांमध्ये पावसासाठी आजही वातावरण अनुकूल राहील. सध्या सकाळची सॅटेलाईट इमेज पाहिली तर बुलढाणा पश्चिम, जळगाव, जालन्याचे उत्तर भाग या ठिकाणी पावसाचे ढग आहेत किंवा छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये सकाळी 8:15 वाजता पाऊस देणारे ढग हे दिसत आहेत. मात्र हे या व्यतिरिक्त बाकी राज्यात ढगाळ हवामान आहे, मात्र इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग नाहीत. आणि त्या 24 तासातील जर आपण विचार करायला गेलो तर त्या 24 तासामध्ये अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नांदेड, लातूर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, बुलढाणा या ठिकाणी मध्यम ते काही भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. नंतर जळगाव, धुळे पूर्व, नाशिक पूर्वेकडील भाग असेल, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर शहरातील भाग, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याही ठिकाणी मेघगर्जनेसह काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल, पण हाही पाऊस सार्वत्रिक नसेल. त्यानंतर नंदुरबार आणि मुंबई शहर उपनगर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर गडगडाट किंवा पूर्वेकडून ढग आले तर गडगडाटासह पावसाच्या सरी बरसतील, नाहीतर विशेष शक्यता नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.